हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचे Raviclasses या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व उत्तमच असाल. आज आपण दहावीचा गणित भाग दोन मधला एक पॉईंट तीन बघणार आहोत आणि त्याच्या अगोदर आपण समरूप त्रिकोण आणि समरूप त्रिकोणांच्या कसोट्या ते बघणार आहोत. तर त्या अगोदर आपण समरूप असणे, समरूपता म्हणजे काय बघणार आहोत. समरूप एकरूपता आणि समरूपता दोन्ही भिन्न वेग-, सारख्याच आहेत, पण थोडा बदल आहे दोघांमध्येही. एकरूप असणे म्हणजे तंतोतंत त्याच्यासारखाच असणे, त्याला म्हणतात एकरूप असणे. आणि समरूप अन-, असणे म्हणजे काय, त्याच्यासारखा असणे पण तंतोतंत नाही, एक छोटा एक मोठा. समजा आता मी बाजारात गेले कपडे खरेदी करायला, तर एक, एका मापाचा कपडा घेतला आणि त्याच मापाचा सेम ड्रेस घेतला तर तो काय होईल, तो एकरूप झाला. सेम मापाचा, काहीही फरक नाहीये, तसाच्या तसा, त्याला म्हणतात एकरूप असणे. आता समरूप म्हणजे काय, एक कपडा मोठ्या भावाला घेतला, एक कपडा छोट्या भावाला घेतला. मोठ्या भावाला पण तोच तसाच कपडा घेतलाय, पण छोट्या भावाला साईज काय असेल त्याची, छोटी असेल की नाही, मग ते झाले समरूप. दोघांचे कपडे कसे असतील, समरूप असतील, सारखेच असतील, तसेच असतील, पण एकाचा कपडा कसा असेल, छोटा असेल, लहान असेल, आणि एकाचा कपडा कसा असेल, मोठा असेल. ठीक आहे, मग जिथं लहान सगळं तसंच तसं असेल, फक्त काय एक लहान असेल आणि एक मोठा असेल, त्यांच्या लांबी आणि रुंदी त्या वेगवेगळ्या असतील, बाकी सगळं सेम असेल, त्याला म्हणतात समरूप. आणि एकरूप असणं म्हणजे काय, तंतोतंत जुळत असेल तरच त्याला आपण काय म्हणतो, एकरूप म्हणतो. आता त्रिकोणांमध्ये पण काय आहे, समरूप त्रिकोण आणि एकरूप त्रिकोण. जर दोन्ही त्रिकोणांच्या समान बाजू, सगळ्या बाजू समान असतील आणि सगळे कोन सुद्धा एक, एकरूप असतील तरच ते दोन्ही त्रिकोण एकरूप असतात. आणि समरूप असला म्हणजे काय, त्या त्रिकोणांचे कोन एकरूप असतात आणि बाजू प्रमाणात विभागतात, बाजू एकरूप नसतील त्यांचे. मग आपण तेच समरूप त्रिकोणाच्या समरूप आणि एकरूप याच्यामधला फरक समजला असेल तुम्हाला, मला असं वाटतंय. आता आपण पहिल्यांदा पहिला पॉइंट बघणार, बघणार आहोत एक पॉईंट तीन मधला समरूप त्रिकोण. समरूप त्रिकोण, समरूप त्रिकोणांमध्ये काय असतात, कोन एकरूप असतात, तिन्ही कोन त्या त्रिकोणाचे तिन्ही कोन एकरूप असतील, पण बाजू प्रमाणात विभागत असतील. आता हा एक मोठा त्रिकोण आहे ए बी सी आणि छोटा त्रिकोण घेऊया आपण.
डी ई एफ. मग याच्यामध्ये काय, हे दोन्ही त्रिकोण समरूप कसे दाखवता येतील? जेव्हा कोन ए च्या एवढाच कोन बी असेल, कोन बी च्या मापा एवढाच कोन ई असेल आणि कोन सी च्या मापा एवढाच कोन एफ असेल, तर आपण काय म्हणू शकतो, हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत आणि त्याच्या बाजू सर्व बाजू प्रमाणात विभागत असतील तर. म्हणून एकरूपतेमध्ये काय असतं, त्याच्या बाजू पण समान पाहिजे आणि कोन सुद्धा समान पाहिजे, तरच एकरूप असतो. समरूपतेमध्ये बाजू समान, बाजू बाजूंची लांबी समान नसली तरी चालते, पण त्या प्रमाणात विभागल्या पाहिजेत. म्हणून काय दिलंय, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ मध्ये या दोन्ही त्रिकोणांमध्ये कोन ए एकरूप कोन डी, कोन बी एकरूप कोन ई, कोन सी एकरूप कोन काय येणार, एफ येणार. हे तिन्ही कोन एकरूप असून आणि किंवा व ए बी प्रमाणात विभागणे ए बी छेद डी ई, डी ई बरोबर बी सी छेद ई एफ, ई एफ बरोबर ए सी छेद डी एफ. ह्या गोष्टी जर साध्य होत असतील तर आपण काय म्हणू शकतो, तर त्रिकोण ए बी सी समरूप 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 असण्याची ही खूण आहे आणि एकरूप असणे म्हणजे एकरूपसाठी ही खूण आहे. ओके, एकरूप असणे म्हणजे हे असं लिहितात आणि समरूप म्हणजे इथं दिसत असेल माहित नाही, ही आहे एकरूपतेची खूण. याला म्हणतात एकरूप असणे आणि ह्याला म्हणतात समरूप असणे. ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ. हे समजलं? समरूपता समरूप असणे म्हणजे समजलं असेल. ओके, एकरूप असणे म्हणजे तंतोतंत जुळणे त्याला म्हणतात. आपण कपड्यांचाच विचार घेऊया, एक्झाम्पल दिलेला होता. समान जर तंतोतंत जुळत असतील कपडे तर ते एकमेकांना एकरूप आहेत आणि एक लहान असेल एक छोटा असेल साईजचा तर त्याला म्हणतात समरूप आहे. आकृत्यांसाठी पण तसं तेच लागू होते. आता त्रिकोण समरूप होतात, मग त्या त्रिकोणांच्या कसोट्या आपण बघूया. कधी आपण समरूप म्हणू शकतो, कधी नाही म्हणू शकत. त्याच्यासाठी आता याच्यामध्ये किती कोन आहेत, त्रिकोणाला किती त्रिकोणांसाठीच बघणार आहोत. किती आहेत कोन, एक दोन तीन. एका त्रिकोणाला तीन कोन असतात. बाजू सुद्धा किती असतात, एक दोन तीन. तीन बाजू असतात एका त्रिकोणाला आणि तीन कोन असतात. म्हणजे टोटल किती आहेत, सहा आहेत ना. एक दोन तीन चार पाच, सहा, अशा सहा, तीन बाजू आणि तीन कोन हे अशा मिळून सहा गोष्टी जर एकरूप असतील तर ते समरूप असतात. मग सहाच्या सहा पाहिजे असं काही नाही, कधी कधी कमी लागतात, कमी असतील तरी चालतील, तेव्हा सुद्धा ते समरूप असू शकतात. मग त्या कुठल्या आहेत? ऍटलिस्ट कमीत कमी तीन तीन गोष्टी आपल्याला साध्य करता आल्या तर ते त्रिकोण समरूप असू शकतात. मग त्या त्यांच्या कसोट्या आहेत, त्या कुठल्या आहेत तेच बघूया. आता त्रिकोणांच्या समरूपतेच्या कसोट्या. ओके, आता त्या कसोट्या किती आहेत? तीन ते चार आहेत. पहिली कसोटी आहे समरूपतेची को को को, को म्हणजे कोन, कोन कोन कोन. ओके, पहिली आहे को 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 कसोटी, समरूपतेची को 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 कसोटी. आता याच्यामध्ये काय दिलंय? दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील दिलेल्या एकाच एक संगतीनुसार, ह्या दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदू, शिरोबिंदू हे शिरोबिंदू आहेत, हे शिरोबिंदू आहेत, या शिरोबिंदूंच्या एकाच एक संगतीनुसार, आता यांची ए बी सी आणि डी ई एफ यांची एकाच एक संगती कशी होईल तयार? तर ह्याच आकृत्या पकडूया आपण. कोको कसोटीनुसार काय, दोन त्रिकोणांच्या एकाच एक संगत, एकाच एक संगत कसं लिहितात? हे असं लिहितात. ओके, एकाच एक संगतीनुसार होणारे संगत कोन म्हणजे ए चा संगत कोन काय येणार डी, बी चा संगत का कोन काय येणार ई आणि सी चा संगत कोन काय येणार एफ. होणारे संगत कोन जर एकरूप असतील तर आपण काय म्हणू शकतो, हे दोन्ही त्रिकोण कसे आहेत? समरूप आहेत. तीन कोन, कोन कोन कोन, तीन कोन जर एकरूप असतील तर आपण काय म्हणू शकतो, हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणून ह्याच आकृत्या घेऊ, त्यांचाच बेस घेऊया. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ मध्ये यांची एकास एक संगत काय आहे? A B C, A B C एकास एक संगत D E F, D E F. जर जर कोन ए कोन ए एकरूप कोन डी, एकरूप कोन डी, कोन बी हा कोन बी याचा एकास एक संगतीनुसार कुठला येणार? कोन ई येणार. कोन ई आणि कोन सी एकरूप कोन एफ असं होत असेल तर तर काय लिहू शकतो आपण? तर त्रिकोण ए बी सी त्रिकोण ए बी सी हा समरूप असेल त्रिकोण डी ई एफ ला. ओके, को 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 कसोटी समजली. जर दोन त्रिकोणांमध्ये त्यांच्या होणाऱ्या एकाच एक संगतीनुसार जर त्यांच्यामध्ये असलेले कोन एक संगत कोन एकरूप होत असतील तर ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना समरूप असतात. ही पहिली समरूपतेची कसोटी आहे. को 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 ही पहिली कसोटी आहे. आता समरूपतेची दुसरी कसोटी, दुसरी काय आहे? कोको कसोटी. ह्याचीच सब आहे, याचा याचाच पार्ट आहे कोको कसोटी. को को कोको कसोटीमध्ये काय असणार आहे? जर ह्या दोन्ही त्रिकोण म्हणजे किती वेळा कोन आहे? कोन आणि कोन, इथं किती कोन होते? एक दोन तीन कोन होते. तीन कोन जर एकरूप असतील तर ते दोन्ही त्रिकोण कसे असतात? समरूप असतात. आता इथं कोको म्हणजे किती? दोनच कोन आहेत, एक आणि दोन, दोनच कोन दिलेले आहेत. त्या ती कसोटी जर फुलफिल करत असेल तरी सुद्धा ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना समरूप असतात. कसं ते? जर त्रिकोण त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ मध्ये एकास एक संगती काय येणार? ए बी सी एकास एक संगत डी ई एफ. या संगतीनुसार आपण काय लिहू शकतो? समजा कोन ए, कोन ए एकरूप कोन डी, कोन बी एकरूप कोन ई, हे दोनच कोन ए आणि बी, हे दोन ए आणि बी आणि डी आणि ई, हे दोन्ही कोन एकरूप, हे दोनच कोन एकरूप दाखवले. मग हे सम हे कसं असतील एकरूप, समरूप कसे असतील? कारण प्रत्येक त्रिकोणामध्ये किती कोन, त्रिकोणाच्या कोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी असते. जर दोन्ही कोन जर एकरूप असतील एकमेकांना तर उरलेले कोन सुद्धा एकमेकांना आपोआप एकरूपच असतील. कारण की कितीही मोठा त्रिकोण असला किंवा कितीही छोटा त्रिकोण असला तरी त्रिकोणाच्या कोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशीच असते, त्यापेक्षा मोठी होणार नाही किंवा कमीही होणार नाही. म्हणून मग जर दोन दोन कोन एकरूप असतील तर उरलेला जो कोन आहे दोन्ही त्रिकोणांचा तो सुद्धा समान मापाचा असेल, म्हणजे उरलेले कोन सुद्धा एकमेकांना एक एकरूपच असतील. त्यामुळे कोको कसोटी आणि कोको को कसोटी ती जवळपास सेम आहेत. तर आपण काय लिहू शकतो? तर आपण त्रिकोण ए बी सी हा समरूप असेल त्रिकोण डी ई एफ ला. समजलं? दोन कोन एकरूप असणे त्याच्यामुळे आपण तिसरा कोन सुद्धा एकरूप दाखवू शकतो, कारण की प्रत्येक त्रिकोणाच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशीच असते. म्हणून मग अल्टिमेटली हे कोन सुद्धा एकमेकांना एकरूपच येतात जरी नाही दाखवले तरी. म्हणून ही कोको कसोटी अप्लाय होऊ शकते. आता नेक्स्ट आहे तिसरा काय आहे?
बाकोबा कसोटी. बा कोबा म्हणजे बाजू कोन बाजू, त्रिकोणाची बा कोबा कसोटी. नेक्स्ट आहे बा को बा कसोटी. जर दोन त्रिकोण, हेच त्रिकोण वापरूया, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंच्या, शिरोबिंदू काय ए बी सी आणि इथं काय आहे डी ई एफ, या दोन्ही त्रिकोणांच्या शिरोबिंदूंच्या एकाच एक संगतीनुसार, या अशा संगतीनुसार त्यांच्या संगत बाजूंच्या दोन जोड्या, दोन जोड्या, इथं किती बाजू किती आहेत दोन, यांच्या संगत बाजूंच्या दोन जोड्या प्रमाणात असतील, प्रमाणात असणे म्हणजे छेद करणे, प्रमाणात असतील आणि त्या दोन्ही बाजूंनी समाविष्ट केलेला कोन जर एकरूप असेल तर ते दोन्ही त्रिकोण समरूप असतात. समजा त्रिकोण त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ, हा हेच दोन्ही त्रिकोण बघूया. डी ई एफ मध्ये आता समजा बाजू काय पकडू, A B D E, B C आणि ई एफ या दोन्ही बाजू जर आपल्याला प्रमाणात विभागत असतील तर त्या दोन्ही बाजूंनी समाविष्ट केलेला कुठला कोन आहे बी आणि या दोन्ही बाजूंनी समाविष्ट केलेला कोन ई, हे दोन्ही कोन जर एकरूप असतील आणि दोन बाजू प्रमाणात विभागत असतील तरच आपण म्हणू शकतो हे दोन्ही त्रिकोण कसे असतील, समरूप असतील. या दोन्ही त्रिकोणामध्ये ए बी सी आणि डी एफ मध्ये कोन ए बी सी एकरूप कोन डी ई एफ व बाजू काय असेल ए बी, या कोनांनी या कोनाच्या बाजूला किती कुठली कुठली बाजू आहे ए बी छेद डी ई प्रमाणात विभागते बी सी छेद ई एफ. हे असं होत असेल तर आपण काय म्हणू शकतो, तर आणि तरच आपण म्हणू शकतो त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ. समजलं? या दोन बाजू एक या दोन बाजू प्रमाणात विभागतात, इथं प्रमाण प्रमाणात विभागतात आणि ह्या दोन बाजूंनी तयार केलेला कुठला समाविष्ट केलेला कोन काय आहे बी आणि ई, हे दोन्ही कोन जर एकरूप होत असतील तरच आपण म्हणू शकतो हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत. समजलं? बाकोबा कसोटी पहिली आहे, कोकोको कसोटी त्याचीच आहे कोको कसोटी, सब कसोटी घेतली आपण. नंतर आहे बाकोबा कसोटी. बाकोबा कसोटी नंतर आपण काय काय बघू, बा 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 कसोटी, बाजू बाजू बाजू, बा बा बा.
बाबाबा कसोटी सेमच बघणार आहोत. जर दोन्ही त्रिकोणांमध्ये त्या त्रिकोणांनी त्या त्या त्रिकोणांच्या एकाच एक संगतीनुसार, या शिरोबिंदूंच्या एकाच एक संगतीनुसार जेव्हा त्रिकोणांच्या तिन्ही बाजू तिन्ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंशी एकाच प्रमाणात विभागत असतील तर ते दोन्ही त्रिकोण समरूप असतात. ओके, मग या त्रिकोणाच्या बाजू कुठल्या आहेत? ए बी, बी सी आणि ए सी. या तिन्ही बाजू त्रिकोण डी ई एफ च्या डी ई ई एफ आणि डी एफ या सोबत म्हणजे दोन्ही त्रिकोणांच्या बाजू तिन्ही बाजू एकमेकांना प्रमाणात विभागत असतील तरच आपण म्हणू शकतो की हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत. मग बाबाबा कसोटी त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ मध्ये काय लिहू शकते मी? ए बी ए बी छेद एकास एक संगत काय? A B C D E F. इथं पण लिहायला विसरलो, A B C D E F. एकास एक संगतीनुसारच आपण चालतोय. ए बी छेद डी ई, बी सी प्रमाणात विभागतात बरोबर बी सी छेद ई एफ बरोबर ए सी छेद डी एफ असं असेल तर आपण काय म्हणू शकतो? त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ. ओके, कसोटी समरूपतेच्या कसोट्या तीन आहेत. त्याची जर पहिल्याची जर एक्स्ट्रा वाढवली तर म्हणजे तीन चार आहेत. ओके, समरूप त्रिकोण आणि एकरूप त्रिकोणांमधला पहिल्यांदा आपण फरक बघितला. एकरूप असणे म्हणजे तंतोतंत जुळणे, त्याच्या बाजू आणि त्याचे कोन सगळं समान असणे, त्याला म्हणतात एकरूप. आणि समरूप असणे म्हणजे त्याचे कोन एकरूप असतील पण बाजू प्रमाणात विभागतात, बाजू लहान मोठ्या आहेत, समजलं? आणि ते त्रिकोण समरूप होण्यासाठीच्या कसोट्या आहेत. कोको को कसोटी, कोको कसोटी, बाकोबा कसोटी आणि बाबाबा कसोटी, या तीन तीन कसोट्या आहेत तुम्हाला. आता त्या कसोट्यांचा वापर करून आपण त्रिकोण समरूप आहेत की नाही हे दाखव दाखवतो. आता आपण समरूप त्रिकोणांचे गुणधर्म, समरूप त्रिकोणांचे जर त्रिकोण समरूप असतील तर त्याचे गुणधर्म कुठले असतात ते बघूया आपण. समरूप त्रिकोणांचे गुणधर्म. ओके, पहिला गुणधर्म आहे परावर्तनता. पहिला आहे परावर्तनता. परावर्तनता म्हणजे स्वतःला आरशात बघणे. माझ्यासारखाच सेम दिसतो की नाही? आपण आरशात बघितलं स्वतःला तर आपल्याला काय, आपल्याला कोणाचा चेहरा दिसतो? फक्त आपणच आहोत आरशासमोर. मग कोणाचा चेहरा दिसतो? फक्त आपलाच दिसतो ना. त्याला म्हणतात, कारण आरसा काय करतो? आपला चेहरा रिफ्लेक्ट करतो, परावर्तन करतो. मग ती परावर्तनता काय असते? जर त्रिकोण ए बी सी आहे तो ए बी सी हा त्रिकोण स्वतः सोबतच समरूप असतो. ए बी सी याला म्हणतात परावर्तनता, रिफ्लेक्सिव्हिटी. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? रिफ्लेक्सिव्हिटी. ओके, आरशात बघितल्यावर स्वतःचा चेहरा दिसतो की नाही? मग आपण एकमेकां सेमच दिसतो की नाही? वेगळं दिसतो का? नाही दिसत आहे. तसंच त्रिकोण एबीसी हा समरूप असतो स्वतःसोबत, त्याला म्हणतात परावर्तनता. पहिली त्रिकोणाचे गुणधर्म आहे. समरूप त्रिकोणाचे गुणधर्म काय आहे? परावर्तनता, स्वतःसोबतच समरूप असतात. दुसरं काय आहे? सममितता. सममितता म्हणजेच काय? जर त्रिकोण ए बी सी हा समरूप असेल त्रिकोण डी ई एफ ला, तर त्रिकोण डी ई एफ सुद्धा समरूप असेल त्रिकोण ए बी सी ला. जर दोन मुलं असतील, ओके, दोन दोन मुलं असेल ए आणि बी, हे दोन मुलं असतील तर त्याच्यामध्ये काय म्हणू शकते? पहिला मुलगा हा दुसऱ्या मुलाचा भाऊ असेल तर दुसरा मुलगा सुद्धा पहिल्याचा भाऊच असेल की नाही? मग तोच इथं सममितता आहे. जर एबीसी हा डीईएफ ला समरूप असेल तर डीईएफ सुद्धा एबीसी ला समरूप असू शकते की नाही? पहिला मुलगा दुसऱ्या मुलाचा भाऊ असेल तर दुसरा मुलगा सुद्धा पहिल्या मुलाचाच काय असेल? भाऊ असेल. ही झाले सममितता, त्याला म्हणतात सिमेट्री. सिमेट्री सिमेट्री. ओके, ही झाली पहिली आहे परावर्तनता, आरशात बघायचंय. दुसरी आहे सममितता. पहिला दुसऱ्याचा भाऊ असेल तर दुसरा सुद्धा पहिल्याचा भाऊ असेल. त्रिकोण पहिला त्रिकोण दुसऱ्या त्रिकोणाला समरूप असेल तर दुसरा त्रिकोण सुद्धा पहिल्या त्रिकोणाला समरूप असतो. आता तिसरा आहे संक्रामकता. संक्रामकता मीन्स ट्रान्झिटिव्हिटी. ट्रान्झिटिव्हिटी. जर त्रिकोण ए बी सी हा समरूप असेल त्रिकोण डी ई एफ ला व त्रिकोण डी ई एफ हा समरूप आहे त्रिकोण जी एच आय ला, तर तर आपण काय म्हणू शकतो, त्रिकोण ए बी सी सुद्धा त्रिकोण जी एच आय ला समरूप असतो. संक्रामकता म्हणजे काय? इथं आता आपण सममिततेमध्ये किती भाऊ बघितले? दोन बघितले. आता आपण याच्यामध्ये किती भाऊ बघणार आहोत? संक्रामकतेमध्ये तीन भाऊ बघितले बघणार आहोत. जर ए बी सी हा डी ई एफ चा भाऊ असेल, ओके, हा याचा भाऊ असेल आणि डी एफ सुद्धा D F G H I चा भाऊ असेल, म्हणजे पहिला दुसऱ्याचा भाऊ असेल आणि दुसरा तिसऱ्याचा भाऊ असेल, तर पहिला आणि तिसऱ्याचं नातं काय येईल? पहिला आणि तिसरा सुद्धा भाऊच असतील ना एकमेकांचे. एक दोन तीन, पहिला दुसऱ्याचा भाऊ आहे, हे दोघं भाऊ भाऊ आहेत आणि दुसरा आणि तिसरा सुद्धा एकमेकांचा भाऊ भाऊ आहे. म्हणून मग आपण काय म्हणू शकतो, पहिला आणि दुसरा सुद्धा एकमेकांचे भाऊ आहेत. म्हणजे तेच सांगते, त्रिकोण एबीसी जर त्रिकोण डीईएफ ला समरूप असेल आणि डीईएफ सुद्धा तिसरा जी एच आय ला समरूप असेल तर आपण काय म्हणू शकतो, त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण जी एच आय सुद्धा एकमेकांना समरूप असतील. ही आहे ट्रान्झिटिव्हिटी, संक्रामकता. सममिततेमध्ये पहिला दुसऱ्याला समरूप असेल तर दुसरा सुद्धा पहिल्याला समरूप असतो. परावर्तनता स्वतःसोबतच समरूप असणे. संक्रामकतेमध्ये पहिला दुसऱ्याला समरूप असेल, दुसरा तिसऱ्याला समरूप असेल तर पहिला आणि तिसरा सुद्धा एकमेकांना समरूप असेल. हे त्रिकोणाचे गुणधर्म समजलं. समरूप त्रिकोण असतील तर हे त्यांचे गुणधर्म असतात. समजलं असेल तुम्हाला समरूप त्रिकोणाचे गुणधर्म, बाबाबा कसोटी, बाकोबा कसोटी, कोको कसोटी, बा कोको को कसोटी आणि समरूपता आणि एकरूपतेमध्ये थोडासा एक्सप्लेनेशन केलेलं आहे, ते तुम्हाला समजलं असेलच. आज आपण या व्हिडिओमध्ये जे काय बघितलेले आहे ते मला असं वाटते तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. जर पोहोचला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला नवीन कुठल्या टॉपिकवर एक्सप्लेनेशन हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आता इथेच थांबूया. उद्या किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक पॉईंट तीन संपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत अभ्यास करा, नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. Tata, bye bye.